मागच्या वर्षी जे आपण वन्य प्राणी गणना केली त्यामध्ये जवळपास पंचवीस बिबटे आहेत.
अरे बाबा बाबा बाबा, बक्कळ आहेत की हो.
त्यापैकी सर्वात जास्त संख्या ही भोकर, हदगाव, हिमायतनगर, किनवट, मांडवी, माहूर या भागात आहे. आणि फार एक बोटावर मोजणे एक चार पाच बिबटे नांदेड, देगलूर, मुखेड, कंधार, धर्माबाद, उमरी या भागामध्ये आहे. आता मागील जी घटना काही जे निदर्शनास बिबटे आलेले आहेत, Krishnur M I D C, Wadepuri, तर हे बिबटे त्यांच्या कार्यक्षेत्र शोधण्याच्या याच्यात बाहेर पडलेले आहेत. पण मी एकच सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरण्याची काहीही गरज नाही. मागच्या वीस पंचवीस वर्षाचा आपला जो रेकॉर्ड पाहिला तर बिबट्याने कधीही हल्ला माणसावर केलेला नाही. आणि हे आपले बिबटे हे मोस्टली जंगलात राहतात, ते फार काही काळासाठी बाहेर पडलेत पण ते लवकरच जंगलात परततील. आणि या निमित्तानं मी सर्व नागरिकांना विनंती करतो की वन विभाग आपल्याला कुठे बिबट्या वगैरे दिसलास तर तात्काळ वन विभागाच्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्याशी संपर्क साधावे. आमच्या प्रत्येक वन परिक्षेत्रामध्ये आर एफ ओच्या नियंत्रणाखाली टीम कार्यरत आहेत. तसे नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या जवळजवळ बारा ते पंधरा टीम कार्यरत आहेत. ते एका टीममध्ये आपल्या पिंजरा आहे, त्याच्यानंतर एक वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमसुद्धा आहे. त्यांच्या अंतर्गत आपण तात्काळ त्या ठिकाणी येऊन त्याची शहानिशा करून पुढील कारवाई करता येईल. तसेच मी माझ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना बिबट्या जर दिसला तर नागरिकांनी काय दक्षता घ्यावी याबाबत सुद्धा काही सूचना दिलेल्या आहेत. तरी आपणास पुनश्च सांगू इच्छितो की बिबट्या तसा पाहिला तर हा लाजाळू आणि लाजाळू प्राणी आहे. माणूस काही त्याचा भक्ष्य नाही आहे, माणसावर तो काही हल्ला भक्ष्यासाठी नाही करत. फक्त तो सडनली आपल्या समोर आला तर तो तुमच्यापासून दूर जाण्यासाठीच प्रयत्न करतो. त्याच्यामुळं मी पर्टिक्युलरली सांगतो की रात्रीच्या वेळेस जर कोणी शेतकरी बांधव शेतात जात असतील तर समूहाने जा, जाते वेळेस टॉर्च बरोबर ठेवा, गळ्याभोवती मफलर वगैरे बांधा आणि काही गाणे म्हणत जा. तसेच दिवसा सुद्धा एकट्याने जंगलात कोणीही प्रवेश करू नये, आरडाओरड करणे आणि कोणत्याही त्याच्या प्रकारे त्याच्या साईडला जाऊ नका, थोडं रिव्हर्स येऊन आपण हे केलं तरी तो ऑटोमॅटिक जाईल.
काय हे झाले ते.